इथं मग इथं घालतो कोणी.
हो, धामणच आहे. तिकडून या. परत एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण बालाजीनगर या ठिकाणी आलो आहे, अर्जुन वायाळ यांच्या इथे. यांनी एक साप बघितला आहे आतमध्ये जाताना. तर बघू शकता एक अडचण किती मोठी आहे. या अडचणीमध्ये एक साप गेला आहे. बहुतेक धामण जातीचा साप सांगतायत भाऊ. बघूयात कुठला साप आहे, तर करूयात रेस्क्यू. अडी अडचणी हात टाकताना सर्वजण काळजी घ्या. अशा अडी अडचणीमध्ये हालचाल करून घ्या, त्यानंतरच हात टाका. टाकतच का पूर्ण तिच्यात?
बहुत लंबा है.
बहुत लांब आहे.
याच्यात काच आहे का काय? नाही, काचा नाही.
लंबी असते.
धामण असेल ना, बघू.
ते- ते- ते जाऊ दे. जाऊ दे मग तिकडे. तू बी बाजू दूर काढून दे. तू तिकडे मी तर काढून देतो. एक जण एक जरा.
हात लावा एकदा तुम्ही. इथं खालीच उभी करून द्या, साईडलाच उभी करून द्या. ती पडू द्या ना खाली, ती साईडला.
बरं, मी काय म्हणतो, ते घरी काय
हम्म. काय त्याला काय होत नाही, त्याला काय
वर ठेवायला जागी जरा.
इथं उभी करा.
जाऊ द्यायला उपयोग करून थोडंसं.
बस मारायचं थप्पी मारायची, मार थप्पी आता.
अशी अशी, हा मारा.
इथं मग इथं घालतो कोणी.
हो, धामणच आहे. तिकडून या इकडे सर, तिकडून लक्ष ठेवा. वडा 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 आलं. अटकली का? थांबा,
थांब थांब, सोडू नको, सोडू नको, लागेल ते. अरे बाबा, हळू बाबा.
घ्या बाहेर घ्या, आराम चला. बघू शकता मित्रांनो किती मोठी अडचण आपण बाहेर काढली आहे आणि एवढ्या अडचणीमध्ये एक साप जाऊन बसला होता. हा एक बिनविषारी साप, इंडियन rat snake, धामण जातीचा साप आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू झालेत, त्यामुळे काळजी घ्या. <coughs> दिसायला बघू शकता पोटाला पूर्ण पिवळा असतो हा साप आणि तोंड बारीक निमुळतं, तोंडावरती उभ्या रेषा. माणसाची चावल लागल्यावर लगेच पळून जाणार किंवा लपून जाणार. <coughs> डायरेक्ट तोंडाजवळ धरा ना, जवळ घ्या. सर्वात जास्त उंदीर खाणारा हा साप शेतकऱ्यांचा खरा मित्र मानला जातो. एक वर्षाला आपलं एका वर्षाला एक लाख उंदरांवर नियंत्रण राहतो या सापावर.
धामण जातीचा हा बिनविषारी साप आपण बालाजीनगर या ठिकाणी रेस्क्यू केला मित्रांनो. लवकरच या सापाला याच्या सानिध्यात रिलीज करून देऊयात. काळजी घ्या, सध्या पावसाचे दिवस सुरू झालेत, त्यामुळे साप आपल्या घरात असे कोरड्या ठिकाणी येतात किंवा भक्ष्यात शोधात उंदीर खाण्यासाठी येत असतात. साप स्वतःहून काहीच करत नाही, पण सापाच्या जर अंगावर पाय जर पडला तर साप शंभर टक्के चावणार आहे मित्रांनो, त्यामुळे काळजी घ्या. झाला सुरक्षित रेस्क्यू. लवकर त्या सापाला याच्या नैसर्गिक आदिवासात पर्यावरणात रिलीज करून देऊयात. कसं लक्ष गेलं तुमचं? लक्ष कसं गेलं?
मी बाहेर आलो होतो, बाहेर येऊन अं, हे बघितलं, साप दिसला मला.
अच्छा
मला वाटलं नाही धामण काय म्हणून.
व्हिडिओ काढायचा, फोटो काढा तुझा.
चालेल, काळजी घ्या. सध्या पावसाचे दिवस सुरू झालेत, कोरड्या जागेत किंवा उंदराच्या शोधात आपल्या इथं असे साप येत असतात. याच्या आधी आपण नाग पकडेले तुमच्या इथेच. ठीक आहे, झाला मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू. जर व्हिडिओ आवडला असेल, काम जर आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. कमेंट करायला विसरू नका. ठीक आहे, धन्यवाद.
दाबायचं नाही काय?
नाही नाही, काय अडचण नाही.
गरीब साप आहे मित्रांनो, शेतकऱ्यांचा खरा मित्र.
ए काय नाही काय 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 सोडणार बाबा, सोडणार.
वर्षाला एक लाख उंदरांवर नियंत्रण राहतो या सापामुळे. असा जर साप निघाला तर शक्यतो हुसकून लावा. घरात जर निघाला तर जवळील सर्पमित्राशी कॉन्टॅक्ट करून या सापाचा जीव वाचवा, कारण की सर्वात जास्त उंदीर खाणारा हा साप आहे आणि या साप या सापापासून आपल्याला काहीच भीती नाही. पोटाला पूर्ण पिवळा असतो आणि लांबीला मोठा असल्यामुळे लोक भीतीपोटी या सापाचा जीव घेतात. तर असे बिनविषारी साप वाचले पाहिजे मित्रांनो. आणि सर्वात जास्त उंदीर खाणारा साप धामण.
ए बाळा, थोडं दूर उभं. ते सांगते तशी चावते ती.
चावती कशी बरणी
आमचा एक मिनिट.
ठीक आहे मित्रांनो, झालाय सुरक्षित रेस्क्यू. लवकर त्या सापाला याच्या सानिध्यात सोडून देऊयात. धन्यवाद.